डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक शहरातील रॉयल हेरिटेज हॉटेलच्या सभागृहात जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्वानुमते काही पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती करण्यात आली. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच महापालिकांच्या निवडणुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून लढवणार असून आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या निवडणुकीत उमेदवारी देणार असल्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांनी यावेळी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक हॉटेल रॉयल हेरिटेज इथे संपन्न होत असताना आज सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना नतमस्तक होऊन आजची बैठक आम्ही सुरू केली. खरं तर ही बैठक उपस्थित करत असताना आज प्रमुख मुद्दा हा महानगरपालिकेच्या निवडणुकांचा होता. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्ष या नाशिक शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करत असताना या गेल्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही नाशिक महानगरपालिकेचे उमेदवार ठरवणार आहोत आणि हे उमेदवार ठरवत असताना तळागाळातील माणूस आम्ही या महानगरपालिकेमध्ये उभा करणार आहे. तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने तमाम आंबेडकरी चळवळीतील अनेक दिग्गज लोक, त्याचबरोबर शोषित, दलित, पीडित जोही कोणी कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला आम्ही पक्षातर्फे उमेदवारी देणार आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पक्षाचा पंचवीसावा वर्ष पूर्ण होत असताना वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत आणि हा वर्धापन दिनासाठी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर आम्ही बोलवणार आहोत आणि आमची एकच भूमिका राहील की येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मतदानाचा अधिकार दिला त्याच पद्धतीनं निवडणूक लढण्याचाही अधिकार दिलेला आहे आणि शोषित पीडित माणूस मी या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेत उभा करणार आहे आणि त्यांना निवडून आणण्याचं कामही आम्ही करणार आहोत. तेव्हा या संपूर्ण कार्यकर्त्यांना एक मार्गदर्शन शिबिरसुद्धा आम्ही लवकरच घेणार आहोत आणि आमचे उमेदवार येणाऱ्या दहा दिवसामध्ये एक भव्य दिव्य पत्रकार परिषद घेऊन आम्ही जाहीर करणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. प्रदेश अध्यक्ष म्हणून चर्मकार आघाडीचे आयुष्यमान राजाभाऊ समशेर, नाशिक जिल्हा उद्योजक आघाडीचे अध्यक्ष म्हणून संजयजी पवार आणि नाशिक महानगर युवक आघाडीचा अध्यक्ष म्हणून तुषार उर्फ नाना पगारे यांची आम्ही निवड केलेली आहे आणि एकमताने ही निवड केलेली आहे आणि भावी आयुष्यामध्ये त्यांच्या कामासाठी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
या नाशिक जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख संजय बाबा बच्छाव, संपर्क प्रमुख हनुमंता काळे, महानगर प्रमुख अर्जुनदादा समशेर, प्रदेश प्रमुख चर्मकार आघाडी राजाभाऊ समशेर, सुदाम गामणे, रमेश कनसे, कोंडाजी नेटावटे, दादा लोखंडे, नाना पगारे, शंकर जाधव, गणपतराव तिवडे, नवनाथ काळे, संजय पवार, छबू खरे, केदू गायकवाड, नाना गांगुर्डे, सपना काळे, पल्लवी बेलूरकर, आशाताई चव्हाण, रमाताई जाधव, गौतम जाधव आदी असंख्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.